श्रीमंत होणं हा आपला सर्वांचा हक्क आहे आणि तो आपण मिळवणारच. नमस्कार मित्रांनो, लोकमान्य टिळक असे म्हणाले होते की स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच. हे वाक्य जेव्हा ते बोलले होते तेव्हा त्यांनी लोकांना दोन गोष्टीबद्दल सांगितलं होतं. ते म्हणजे आहे तुमचा हक्क, आणि जेव्हा ते म्हणताय की तो मी मिळवणारच, तर त्याच्यात कर्तव्याची भावना सुद्धा होती. मित्रांनो, लोकमान्य टिळकांचंच वाक्य मी थोडंसं बदल करून असं म्हणत आहे, श्रीमंत होणं हा आपला सर्वांचा हक्क आहे आणि तो आपण मिळवणारच. जसं टिळक म्हणाले होते की आपला हक्क आहे, त्यांनी तो हक्क मिळवण्यासाठी काही कर्तव्यसुद्धा बजावण्यासाठी सांगितलं होतं. तर आपल्या सर्वांना श्रीमंत व्हायचं आहे, तो आपला हक्क आहे, परंतु त्याच्याबरोबर आपले काही कर्तव्य पण आहे. ते कर्तव्य कोणते आहे? तर श्रीमंत होण्यासाठी खूप सारी आर्थिक साक्षरता लागते आणि ती आर्थिक साक्षरता आपल्यामध्ये नसेल तर आपण कधीही श्रीमंत होणार नाही. म्हणजे प्रत्येकालाच श्रीमंत व्हायचं आहे, तो आपला हक्क पण आहे. आणि जसं लॉ ऑफ अबंडन्स आहे की या देशामध्ये खूप सारी संपत्ती आहे, परंतु ती संपत्ती सर्वांना मिळवण्यासाठी जे काही कर्तव्य बजावावे लागतात त्या कर्तव्याची जाणीव प्रत्येकाला व्हायला हवी आणि ते कर्तव्य म्हणजे आपली सर्वांची आर्थिक साक्षरता. आर्थिक साक्षरता नसेल तर कुठलाही माणूस श्रीमंत होणार नाही. तर जे टिळक म्हणाले होते की स्वातंत्र्य मिळवणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, तसं श्रीमंत होणे सुद्धा आपल्या सर्वांचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो आपण मिळवणारच आहे. फक्त जी कर्तव्य आहे आर्थिक साक्षरतेची ती आपल्याला बजवायला हवी. आणि आर्थिक साक्षरता जर नसेल तर आजच्या पेपरमध्ये रोजच जे काही फिनान्शियल फ्रॉडच्या बातम्या येतात त्याला जर आपण वाहवत गेलो तर आपण कधीही आपली जी काही हक्काची बाब आहे श्रीमंत होणं ती मिळवणार नाही. धन्यवाद.